एक चांगला शिक्षक हा दीपस्तंभासारखा असतो, येणाऱ्या पिढ्यांची वाट प्रकाशमान करणारा. आपल्या समाजात शिक्षकांचं विद्यार्थ्यांशी व्यावसायिक नातं नसतं. शिक्षकांना गुरु मानून त्यांच्या आदेशाचं पालन करत देश घडवणारी पिढी या समाजाने बघितली आहे. काळ बदलत गेला. वर्गात येऊन शिकवणारे शिक्षक आता मोबाईलच्या स्क्रीनवर येऊ लागले. युट्यूबवरती त्यांचे लेक्चर ऐकत परीक्षा पास करणारी पिढी उदयास आली. शिकवण्याच्या शैलीतून अनेक शिक्षकांनी मुलांची मनं जिंकली. राजधानीत असलेल्या यांच्या महागड्या क्लासेसला मुलं गेली आणि त्यांची निराशा झाली. मोबाईलच्या स्क्रीनवर दिसणारे शिक्षक आणि वास्तवात क्लासेसचं वातावरण, परीक्षेची गरज या सगळ्यांमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. पण तोपर्यंत बरीच वेळ निघून गेली होती. शिक्षकांचं रूपांतर आता सेलिब्रिटींमध्ये झालं होतं. जगातल्या जवळपास प्रत्येक विषयावर भाष्य करणं, टोकाची मतं मांडणं याला प्रतिष्ठा प्राप्त झाली. मग काय, विद्यादान करणाऱ्या शिक्षकांना पुढे राजकारणाचे वेध लागले. नुकतंच आम आदमी पक्षाने लोकप्रिय शिक्षक Avadh Ojha यांना उमेदवारी जाहीर केली. दिल्ली विधानसभेसाठी आपला लोकप्रिय चेहरा मिळाला. या सगळ्यामध्ये अडचण आहे तरी काय? शिक्षकांच्या या बदलत्या भूमिकेचा काय अर्थ लावायचा? ऑनलाईन टीचिंगचं मॉडेल नेमकं कुठे गंडलं? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांसाठी Avadh Ojha हा नवीन चेहरा आम आदमी पक्षाने निवडला. UPSC देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये Avadh Ojha हे नाव अत्यंत लोकप्रिय आहे. शिकवण्याची अनोखी पद्धत, थट्टा मस्करी यामुळे तरुण वर्ग त्यांच्या मागे चटकन ओढला गेला. ओझा यांच्या जीवन प्रवासाबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया. ओझा यांचा जन्म उत्तर प्रदेशमधल्या गोंडा इथे झाला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर UPSC ची तयारी करण्यासाठी ते दिल्लीत आले. UPSCच्या परीक्षेत त्यांना अनेकदा अपयश आलं, परंतु ते प्रयत्न करत राहिले. अखेर त्यांनी आपला मोर्चा विद्यार्थ्यांना शिकवण्याकडे वळवला. पुण्यामध्ये त्यांनी एका कोचिंग सेंटरची स्थापना केली. दिल्लीमधल्या अनेक क्लासेसमध्ये त्यांनी शिकवणं चालू ठेवलं. कोविडच्या काळात त्यांच्या भाषणाच्या अनेक क्लिप्स व्हायरल झाल्या. इतिहास शिकवण्याची अनोखी पद्धत लोकांना आवडू लागली. Avadh Ojha यांना काही जण आपला मेंटर मानू लागली. काही जणांसाठी ओझा सर म्हणजे मोटिवेशनल स्पीकर होते. विसंगतीपूर्ण वक्तव्य करणं ही एका प्रकारे ओझा यांची शैलीच आहे. आम आदमी पक्षाचे arvind kejriwal यांना एकदा ते टोपीबाज म्हणाले होते आणि आता मात्र त्यांच्याच पक्षात जाऊन त्यांचा मान स्वीकारतायत. Avadh Ojha यांना भाषणासाठी अनेकांकडून बोलवणं आलं. लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत गेली. अशातच त्यांनी राजकारणात जायचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी भाजप, काँग्रेस, बसपा या पक्षाची दारं ठोठावली, पण त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. अखेर आम आदमी पक्षाने त्यांना पदरात घेतलं आणि दिल्ली विधानसभेचं तिकीट सुद्धा दिलं. राजकारणाच्या आखाड्यात दिसणारे Avadh Ojha हे एकमेव शिक्षक नाहीत.
Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीत कराळे मास्तर यांचं नाव सुद्धा चांगलं चर्चेत आलं होतं. आपल्या खास गावरान शैलीतून कराळे मास्तर यांनी विद्यार्थ्यांवर वेगळी छाप सोडली. लोकप्रियता त्यांच्या सुद्धा वाट्याला आली. सोशल मीडियातून स्टार बनलेले नितेश कराळे यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. वर्धा आणि आर्वी या दोन विधानसभा मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. अर्थात याचा अर्थ ऑनलाईन टीचिंग वाईटच आहे असा होत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे विद्यार्थ्यांचे लाडके khan sir. लॉकडाऊनच्या काळात जेव्हा सगळं ठप्प झालं तेव्हा त्यांनी युट्यूबच्या माध्यमातून शिकवायला सुरुवात केली. सोप्या भाषेत गोष्टी समजावून सांगणं हे त्यांचं विशेष कौशल्य. आजच्या तारखेला देशभरात कोट्यवधी विद्यार्थी त्यांचे चाहते आहेत. विद्यार्थ्यांकडून मात्र 200 रुपये शुल्क आकारत त्यांनी लाखो मुलामुलींचं आयुष्य बदलून टाकलंय. शिक्षण व्यवस्था सर्वसमावेशक व्हावी या एकाच ध्येयाने खान सरांनी हा उपक्रम सुरू केला. त्यांच्याशी स्पर्धा करणाऱ्या क्लासेसच्या लोकांनी त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, परंतु khan sir या सगळ्याला निर्भयपणे सामोरं गेले. विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी khan sir वेळोवेळी संघर्ष सुद्धा करत असतात. खान सरांना आदर्श शिक्षक म्हणून मिळालेली पोचपावती त्यांच्या कर्तृत्वाला साजेशीच आहे. स्पर्धा परीक्षेचं आव्हान दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. अशा वेळेस योग्य त्या मार्गदर्शनाची गरज विद्यार्थ्यांना असते. दिल्ली असो किंवा पुणे, शिक्षणाचा, राहण्याचा खर्च दिवसेंदिवस वाढत चाललाय. याला पर्याय म्हणून ऑनलाईन टीचिंगकडे बघितलं जातं. या क्षेत्रात सेलिब्रिटी शिक्षक खरंच विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण करतात का असा सवाल आता विचारला जातोय. त्यांच्या शिकवण्यातून खरंच विद्यार्थ्यांना लाभ होतोय का? राजकारणाची वाट चोखाळणं ही काही चुकीची गोष्ट नाही, पण लोकप्रियतेचा अट्टहास हा सत्तेसाठी असेल तर ही गोष्ट घातक आहे. द्रोणाचार्यांनी मागितल्यावर अंगठा देणारा एकलव्यांची पिढी या देशात होऊन गेली आहे. त्या विद्यार्थ्यांच्या प्रती प्रामाणिक राहणं अत्यंत आवश्यक आहे. शिक्षक आणि राजकारण या जोडगोळीविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.